नमस्कार, मी अंकिता. आज आपण बनवणार आहेत बीट आणि गाजरचं ज्यूस. बीट खाण्याचे अनेक फायदे आहेत, पण अनेक जणांना माहीत नाही बीट हे अनेक पोषक घटकांना युक्त आहे. रोजच्या आहारामध्ये बीटचा वापर आपण जरूर केला पाहिजे, त्याने अनेक आरोग्यदायी फायदे होतात. इथे मी दोन मीडियम आकाराचे बीट घेतले, ते गाजर घेतलाय. आता आपण त्यांचे मुळं आणि देठं काढून घेणार आहोत. हिमोग्लोबिनची कमतरता शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आता आपण त्यांचे सालटे काढून घेऊयात. बीटचं ज्यूस असे रोजानं पेले तर एक आठवड्यामध्ये एक ते दीड पॉईंट असं हिमोग्लोबिन वा वाढते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता सर्व सालटे आपण अशा प्रकारे काढून घेणार आहोत. गाजरचं पण असं साल अशा प्रकारे काढून घेऊयात. बऱ्याच जणांना हे सॅलड म्हणून खायला आवडत नाही, थोडंसं तुरट लागतंय, त्यामुळे आपण ज्यूस करून पेलं तर ज्यूस सर्वांना आवडतं. इथे सर्व सालटे काढून झालेत. आता आपण त्यांना स्वच्छ धुवून धुवून घेऊयात. शरीरासाठी खूप गुणयुक्त असा बीटचा आपण वापर केला जातो. आता आपण त्यांना त्यांच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहोत, काप करून घेणार आहोत. बीटचं आणि गाजर बीट आणि गाजरचं ज्यूस एकदम असं मिक्स प्यायला पण खूप छान लागतंय. आता आपण सर्व फोडी अशा करून घेणार आहोत. गाजरच्या पण अशा फोडी करून घेणार आहोत. आता आपण मिक्सरच्या भांड्याला ज्यूस बनवणार आहोत. गाजर आणि बीटचं मिक्स करून ज्यूस बनवणार आहोत आपण. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत लिंबाचा रस. लिंबाच्या रसाने पण टेस्ट एकदम छान येते. वेट लॉस वेट लॉससाठी पण हे ज्यूस उत्तम आहे, त्यामुळे डाएट करणाऱ्यांनी तर हे आवश्यक घेतलं. आता आपण मिक्सरला हे बारीक करून घेऊयात.
हम्म.
आता आपण त्यामध्ये पा पाणी टाकायचं, पाणी थोडं थोडं करून टाकायचं. आता परत हे मिक्सरला असं बारीक करून घेऊयात. इथे आपलं असं बारीक करून झाले. आपल्याकडे चहाची गाळणी किंवा पुरणाची चाळण असेल त्याने आपण हा ज्यूस गाळून घेणार आहोत. इतका टेस्टी आणि इतका छान लागतो. हे बघा, इथे आपला ज्यूस बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.